श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अनेक लोकांच्या कमेंट असतात की दादा, आमच्या घरामध्ये सारखं सारखं आजारपण येते, तर या आजारपणासाठी एखादा छान असा सुंदर असा घरगुती करण्यासारखा एखादा उपाय असेल तर आम्हाला नक्की सुचवा. आजारपण आता अनेक लोकांच्या घरामध्ये खूप असा प्रॉब्लेम असतो. अनेक लोकांच्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष असतात आणि त्या दोषांमुळे किंवा कुणी काही घरामध्ये पाठवल्यामुळे अनेक वेळा काय होतं की आपल्या घरातील व्यक्ती पाठोपाठ आज आजारी पडायला सुरुवात होतात. म्हणजे आजारांची शृंखला घरामध्ये चालू राहते. आता घरातली मुलं आजारी असली की ती बरी होतात, की घरातल्या वडीलधारी लोक आजारी पडतात, नंतर ते झाल्यानंतर तुम्ही आजारी पडता. असं अनेक वेळा तुम्ही अनुभवलं असेल की तुमच्या घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम येतात आजारपणामुळे. जेवढं कमावताय सर्व काही दवाखान्यामध्ये जातंय. तर निश्चितच तुम्ही एक सुंदर असा उपाय केला पाहिजे. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो मारुती रायांचा आहे. मारुती रायांचा, महाबलीचा, महारुद्राचा जर हा उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करताय तर निश्चितच मारुती राया तुमच्यावर कृपा करणार आहेत. बघा, तुम्हाला फक्त रोज एकशे आठ वेळा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जाप करायचा आहे. जाप रोज डेली तुम्हाला किती दिवस करायचा आहे? एकवीस दिवस करायचा आहे. एकवीस दिवस तुम्ही जर हा मंत्र जपला तर मारुती रायांची अपार अशी कृपा तुमच्यावर राहील. याच्याबरोबर दर शनिवारी एक छोटासा उपाय करायचा आहे किंवा मंगळवारी जर केला तरी चालेल. मंगळवार ही मारुती रायांचा आहे. आता काय उपाय करायचा आहे तर तुम्हाला काळे उडीद असतात बघा, काळे उडीद, काळे उडीद घ्यायचे. एवढे एवढे काळे उडीद घ्या, एक पुडी बांधा आणि एवढं एवढं असं मोठं मीठ, समुद्री मीठ घ्यायचंय. हे दोन्ही घेऊन तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये जायचंय आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर ते तिथं ठेवायचे, व्हायचे मारुती रायांच्या चरणापाशी तिथं ठेवा. ठेवल्यानंतर मारुती रायांना एक छोटीशी कळकळीची विनंती करा, हे मारुती राया, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. मारुती राया, आमच्या घरामध्ये सतत आजारपण चाललेलं आहे आणि या आजारपणातून बाहेर पडण्याचा मार्ग भेटत नाहीये. आमच्या घरामध्ये किंवा आमच्या घरातल्या व्यक्तींमध्ये जर कोणता दोष असेल किंवा कोणते आजार असतील ते भगवंता तुमच्या कृपेने तुम्ही दूर करा. फक्त एवढी कळकळीची विनंती दर शनिवारी तुम्ही करत जावा. दर शनिवारी तुम्ही मारुतीच्या मंदिरात गेलंच पाहिजे. बघा, याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येईल. अक्षरशः तुम्हाला भीती वाटणार नाहीये, तुम्हाला कंप सुटणार नाहीये, कोणतंही टेन्शन राहणार नाहीये. कारण मारुतीराया हे शूर शूरवीराचे प्रतीक आहे. मारुतीराया अक्षरशः बलभीम आहेत. म्हणून मारुतीरायांची जी सेवा करतात बघा, ती व्यक्ती जीवनामध्ये कधीही आजारी नसते, ती यशस्वीच होते. म्हणून तुम्ही मारुतींचे चरण धरा, बघा तुमच्या घरातलं आजारपण कुठं पळून जाईल तुम्हाला अगदी समजणार नाहीये.